नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून तुमची दहावीची परीक्षा सुरू होते. या दहावीच्या परीक्षेसाठी आम्हा सर्वांकडून तुम्हाला प्रथमतः खूप खूप शुभेच्छा. खरं तर दहावीची प्रश्नपत्रिका सोडवणं म्हणजे सर्वस्व काही नाही आहे. यापुढेही तुम्हाला खूप साऱ्या प्रश्नपत्रिका, खूप साऱ्या परीक्षा द्यायच्या आहेत, पण तरीही शालेय जीवनातला एक टप्पा तुम्ही पार करणार आहात. खरं तर यश म्हणजे गुण हे जे समीकरण आपण मांडतो ते खरोखर चुकीचं आहे. गुण म्हणजे गुणवत्ता नाही हेही आपल्याला माहिती आहे, पण मला गुण मिळत आहेत म्हणून माझी गुणवत्ता आहे हे ठरवण्याचं हे खरं वर्ष आहे. खरोखर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वर्षभर खूप मेहनत घेतली आहे, खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे, खूप आत्मविश्वासाने तुम्ही प्रयत्न केलेला आहे आणि हे सगळं असताना परीक्षेत तुम्हाला 100% यश मिळेल याबद्दल आम्हाला सर्वांना आणि शाळेला पूर्णतः खात्री आहे. आणि म्हणून काही महत्त्वाच्या बाबी मी तुम्हाला सांगतो, तेवढ्या फक्त तुम्ही लक्षात ठेवा. परीक्षेच्या कालावधीमध्ये आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवा, झोप व्यवस्थित घ्या, प्रश्नपत्रिका मिळाल्यानंतर ती व्यवस्थितपणे वाचा, जे येतं आहे आपल्याला ते आधी सोडवा आणि आपण प्रश्नपत्रिका लिहिताना आपला आत्मविश्वास गमावू नका. आणि खरोखर हेच आपल्याला अपेक्षित आहे. पुढे तुम्हाला वेगवेगळ्या यशाची कवाडं निश्चितच उघडी आहेत, त्यासाठी तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. या परीक्षेसाठी आम्हा सर्वांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.